नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो या जिल्ह्यातील pikvima अग्रिमीचा दुसरा टप्पा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा, यादीत नाव पहा. तर शेतकरी मित्रांनो, pikvima अग्रिमीचा दुसरा टप्पा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करण्यात सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो, त्या संदर्भात अधिक माहिती आपण या ठिकाणी जाणून घेऊया. दोन हजार तेवीस मधील खरीप हंगामात बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पिकाचे मोठे नुकसान झाले होते. पहिल्या टप्प्यात नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये सात लाख सत्तर हजार शेतकऱ्यांना दोनशे एक्केचाळीस कोटी ग्रामीण pikvima दिला आहे होता. तर मित्रांनो, काही शेतकऱ्यांच्या पडताळणी पूर्ण झाल्या झाली नव्हती, त्यामुळे त्यामुळे त्यांना ग्रामीण pikvima दिला गेला नव्हता. फेब्रुवारी महिन्यात पडताळणी पूर्ण झाल्यानंतर एक लाख अकरा हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर पंच्याहत्तर कोटी सत्तावीस लाख रुपये ग्रामीण pikvima जमा करण्यास सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो, pikvima ग्रामीणचा दुसरा टप्पा खात्यात जमा झाल्याचे मेसेज शेतकऱ्यांना येत आहे.
तर शेतकरी मित्रांनो, तालुक्यातील शेतकऱ्यांना किती निधी मिळा मिळालेला यादी पहा. तालुका ग्रामीण रक्कम शेतकरी अंबेजोगाई बारा कोटी सव्वीस लाख, आष्टी एक कोटी एकोणपन्नास लाख, बीड पाच कोटी बावीस लाख, धारूर तीन कोटी शहाण्णव लाख, गेवराई तीन कोटी चौवेचाळीस लाख, केज तेरा कोटी सात लाख, माजलगाव चौदा कोटी तेरा लाख, परळी सोळा कोटी सत्तावन्न लाख, पाटोदा सहा कोटी नव्वद लाख, शिरूर बत्तीस कोटी पंच्याहत्तर लाख, वडवणी एक कोटी सत्तेचाळीस लाख. तर मित्रांनो, अशी आहे यादी. तर मित्रांनो, लवकरात लवकर आपले बँक खाते चेक करा. तर मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.